कवर वाट बघायचं राव याची सांगितलं तर अजिबात कधी कळत नाही लग्न जमलं तरी हे नाटक नाटकाश असते तर कधी काय भेटायचं असते बाकीच्या कामामध्ये सोडून का बरं एवढा उशीर आवरून येत होते अरे कळत नाही पण एकदा सांगितलं मी निघालेच होते मम्मीने काम सांगितलं मग ते करून मग आले ना आणि किती वेळ पोरीला लय कारण असत राव भेटायचं म्हणलं कारण मम्मीने काम सांगितलं कुठं काय सांगितलं हा असं काय बोलताय तुम्ही अरे बोलताय म्हणजे काय कळत नाही का अजिबात मनाने असं धुळे आहे का की हा बाबा आपण जो टाइम दिला त्या टाइम मी माझ्या बाकी सगळे काम सोडून दिलं मी भेटासाठीच आलोय ना मी पण म्हणायचं काम करतो नको आपल्याला भेटायला ठीक आहे सॉरी आणि तू काल रात्रीपासून काय चालवलंय बरं नेमकं लग्न करायचंय का नाही तुला माझ्यावर आ, ने मी असं कुठं काय म्हणलं का तुम्हाला अरे मनाची काय गोष्ट मला काय कळत नाही का अजिबात कालपासून मेसेज करतो तू एक मेसेज निस्ती पाहते सोडून देते काय मला काय किंमतच नाही का अजिबात अहो बहिणीची मुली आलेत ना त्यांच्याकडे फोन होता आणि मग त्याच्या मोठ्यांनी नेट वगैरे चालू ठेवलं असून गेले असते व्हॉट्सअपला आता मी मी असं कधी करेल का आणि का करेल ना मी आता लग्न असं पण होणार आहे आपलं मी असं का करेल बरं आणि तुमचं एक असं की बोलायचं म्हणजे डायरेक्ट पर तुमच्याशीच बोलायचं रात्रभर बोलतं असं नाही ना करू शकत मी रात्रभर काढत नाहीये हा मग हो आपलं काही पण करायचं तुम्हाला सगळं कधी वाजता मग मी झोपते लवकर बस आम्ही मेसेज केला की तुम्हाला झोप आलीच म्हणायचं तुला लग्न पसंद नाही का तसं असलं तसं सांग बाई एकदा मी तसं काहीच बोलले नाही या तुम्ही चुकीचं अर्थ काढताय मी नाही चुकीचा अर्थ काढत तुम जे दिसत तेच माणूस ते बोलतय अहो किती ओरडत आहे किती चिडताय ठीक आहे ना माझ्याकडनं नव्हता फोन म्हणून मी नाही दिला रिप्लाय जास्त बोलू नको तू जास्त बोलू नको म्हणजे काय बोलता तुम्ही असं ही कोणती पद्धत आहे स्वतः चुका करते ते नाही दिसायचं दुसऱ्याला बोलायला म्हणजे लगेच आपलं बोलून जायचं काही पण आहे तुमच्याशी बोलणं कारण की मी एवढं शांत पद्धतीने सांगते तुम्हाला तुमचा चाललंय तोरा हो। वेग तोरा तू उशीर आलेली चुका तुझ्या माझ्या नाही होत लग्नाच्या आधीच माझ्याशी असं बोलताय नंतर लग्न झालं कसं बोलणार कसं बोलणार म्हणजे जे मी आहे आहे जास्त काय बोलणं बरं का तू पहिले दा, दुसरं घ्या शिक जरा तुमच्या घरच्यानी तुम्हाला असं मुलींसोबत कसं बोलायचं हे शिकवलंय का तू माझ्या घरच्या काय कारण र जरा नीट जरा पहिली गोष्ट समजून घे ही कोणती पद्धत आहे तुमची तुम्हाला चुकले मी तुम्हाला भेटत भेटायला आले उपकार करते काय माझ्यावर लग्न जमलंय ना मग उप म्हणजे लग्न जमलं म्हणजे का तुम्ही मी तुमची झाली का डायरेक्ट असं तुम्ही हाणायला मारायला लागले का ला मारा ले ले तुम्ही मी, मी हाणत नव्हतो तू तू भाग पाडले मला ते करायला का वा काय असं बोलले बरं मी शांत पद्धतीनेच बोलले ना ही कोणती पद्धत आहे लग्नाच्या आधीच तुम्ही मला मारायला लागले तुम्हाला एकरसंत काय काढत कारण समज तुम्हाला बोलणं काय बोलायचं ते मग तुम्हाला पद्धत नीट मुलींशी हो अजून पण अजून पण तू आवाज खाली कर तू तसला ऐकू घ्याय सवय नाही मला ठीक आहे ना समजलं मला चल रा तू ये असं नाटक ऐकून घ्यायची विनायत मला बघ बघन मला काय करायचं काय नाही तुला घरीच यावं लागेल मला कस सांगू मी नानांना अजिबात चांगला मुलगा नाही हा ह्याला बोलण्याचं पण धोरण नाही काय होत आहे काय नाही काय झालं नाही काय नाही कुठं काय मग का बरत आहे तुम्ही डोळ्यात पाणी नाही ते येताना ना कचरा गेलाय डोळ्यात खोटं नका बोलू काय झालं सांगा मला नाही काहीच नाही हे बघा तुम्ही मला आपलं मानता की नाही आहे ना मी तुमची मग सांगा काय झालं आता जे ज्याच्यासोबत लग्न जमलंय ना हां त्याने मला भेटायला बोलवलं होतं मग त्याला अजिबात बोलता येत नाही हो मुलींसोबत कसं बोलायचं कसं नाही रिस्पेक्ट पण रिस्पेक्ट नावाची गोष्टच नाही आहे त्याच्यात आणि हो। का, मी हे नानांना पटून द्यायला खूप वेळा सांगितले की नाही येतो चांगला मुलगा नाही येतो चांगला त्यांना कळतच नाही आहे काय झालं मला नीट सांगा बरं तुम्ही भेटायला गेलं मग काय झालं तुम्ही आधी रडू नका मला सांगा त्यांनी मारलं मला माहिती आहे काय फक्त का काय कारण मी मॅसेजचा रिप्लाय केला नाही किंवा मी त्यांना भेटायला लेट गेले म्हणून ह्या छोट्या छोट्या गोष्टींमुळे आज ते मला माझ्यावर हात उचलत होते उद्या मला मारून पण टाकायला घाबरणार नाही असं बोलू नका तुम्ही हे चुकीचं वागलं ते न, मी ना तुमच्या दादांना बोलून बघते ह्या विषयावर आधी पण मी बाबांना सांग सांगितले त्यांना नाही समजत देऊ आणि मी त्यांच्या शब्दाच्या पुढे नाही जाऊ शकत असं कस काय ताई हवं तर मी सांगते पप्पांना समजून चाल तुम्ही न करडू चला घर दादांशी बोलून घेते मी तुमच्या पूजा पूजा काय हो पान भी बरा बर झालं लवकर आले तुम्ही कुठे गेले होते तुम्ही आता सगळं लग्न जमलंच आहे ना तर ते मंगलकारला बघायला आणि ते आचार्य फिक्स करायला गेलो तू झालं फायनल मग मंगलकारला जवळपास फिक्स होतच आले आणि आचार्य फायनल केलाय बरं एक बोलायचं होतं मला हा बोल की मुलगा नक्की चांगला आहे का चौकशी केली तुम्ही मुलगा चांगला आहे चांगला आहे तुम्ही चौकशी केली का विचारलं का चार चौघाला चौकशी केली मग काय म्हणाल ते चांगलेच म्हणले बरं मला एक सांगायचं होतं पण कसं सांगू समजत नाही त्याला काय ताई होतं त्यांना भेटायला वाटतं हा मग आता त्यांचं काय झालं काय माहिती पण त्यांनी ताईवर हात उचलला काय तर वाटतं मग खटकलं मग लगेच हात उचलायचा का अजून लग्न नाही झालं आता मी तरी काय करू मला काम आपण तात्यांना सांगू आपण ही गोष्ट आता तुम्ही सांगा त्यांना पप्पा काय ऐकता काय आपलं अजून पुढचं आयुष्य जायचंय त्यांचं लग्न नाही काही नाही आताच हात उच उचलताय म्हटल्यावर चालतात आपण तर काय बोलू शकत नाही तात्याला बोलून काय करायचे ते बरं मग पप्पा पार्लर बोला तुम्ही चल बोल तुम्ही ठीक आहे अरे काम नाही का तुला कोंबड्या तिकडे खेडत होत्या मला तुमच्या बरोबर बोलायचं हे बघ आता चालू आहे मी बाहेरून झालं मला पडू दे पैशात जमवा जमव बोलायचं त्या तुम्हाला मला आत्ता वेळ द्यावाच लागेल बोल काय ते आपल्या ताडीसाठी पोरग बघितले ती हा त्याचं काय आलं आल ते नाही इकडे त्याची नीट चौकशी केली ना तुम्ही मग चौकशी म्हणजे आम्हाला काय सोयरी कि जमवायची आहे का, का नाही आज ताईट गेल ती त्याला भेटायला काहीतरी झालंय काहीतरी खटाकलं या भेटाय गेल ती हा सगळ्यात मग कायला गेली ती मग मी पण तीच म्हणतो कशाला गेल ती भेटायला पण मला ही पूजाने सांगितलं की दोघांच काहीतरी हानामारी झाली हाना मारे मग ती काहीतरी खटाकली ती मला पण नाही एवढं माहिती आपण त्यांनाच विचारून बोलू काय ती अरे पण भेटायच नव्हतं जायचं पहिली गोष्ट आणि भेटाय गेला हानं असते का भेटायला गेल ते कुस्त्या करायला गेल ते तिथं आता मला वाटत काय आता झालं ती या त्याला आपण नाही ना बदलू अहो तसं नाही किती झालं तरी लोक आपल्यालाच नाव ठेवते आणि लग्न आधी भेटायची काय गरज आहे बर कुठे ती कार्टी आहे की गरज बोल तिला अरे पूजा पूजा काय तिला बोल बाहेर आईला माणूस आले बाहेरून पाणी नाही काय नाही हे असली तक्त का असते का माग मला टेन्शन आलं तर ऐकून ए गाबडे तुला काय अक्कल फिक्कल आहे का काय जख माराय बेटायला येईल तिर अक्कल नाही फिक्कल नाही परस्पर उद्योग कायला करता तुम्ही तिथं जाऊन काही कमी जास्त झालं मग कोण जबाबदारी झाला आम्हाला विचारून गेल तर का भेटायला झालं काय काय सांगती भेटायला गेले म्हणून तरी त्यांचा स्वभाव कसा आहे म्हणून अरे भेटायला गेले तू काही शानी येते कळलं मला काय गरज नसता कशाला उद्योग करते असलं नाना भेटायला गेले म्हणून त्यांचा स्वभाव तरी कळला मला अरे पण तिथं जायची गरज नव्हती मी म्हणतोय आणि स्वभाव काय तुला एवढी आहे का मी चौकशी गेली पोहार गाई एक नंबर येते तुमच्या समोर काय तो डायरेक्ट असा रागा राग देणार सगळ्यांना मारणार नाही ना पाहुण्यांसमोर नीटच राहणार मग तू या समोर आलो काय भूत शिरतक का त्याच्या अंगात ते माझ्यावर विश्वास नाही का तुमचा त्यांच्यावर विश्वास आहे का अरे पण माझं चौकशी केली आहे वर्ग चांगले सगळं चांगले तुम्हाला म्हणजे ना चांगले पायात खोडा घालायचं असं असतं ना मला जरी लग्नच माने नसतं तर मी आधीच पळून गेले असते पण मला तुमच्या शब्दांच्या पुढे नाही जायचंय आणि तुमच्या शब्दांचा मान राखूनच मी सगळं लग्नाला तयार झाले त्यामुळे मी त्यांना भेटायला गेले तर आज असं कळलं आज त्यांनी माझ्यावर हात उचाल तुम्हाला मारून टाकायला पण कमी नाही करणार हा पळून जायचं आणि मारून टाकायच्याच गोष्टी कर तुलाच हे लग्न नाही करायचं आम्ही एवढं जमवलं ना आम्ही बाबट आहे काय बोलती तू त्यांच ऐकून घ्या ना एकदा तोंड बन ठेवायचं घरातली काम करायची काय इथं तोंड नाही घालायच तू सोयरीच्या गोष्टी आम्ही बघून घेतो जाऊ द्या माझ्या पप्पांनाच माझ्याबद्दल काही वाटत नाहीये त्यांना त्या मुलावर विश्वास आहे पण माझ्यावर विश्वास नाही ना काय उपयोग आहे बरं मी एवढं सांगते तुम्हाला थोड तरी विश्वास ठेवा ना तुम्ही अरे काय विश्वास ठेवा तुम्हाला पोरा आहेत का तुम्हाला एवढी अक्कल असती का आता दोन दिवस आले आणि आता मी मोडीत बसू का लोकांनी शांत घालू देतो आज लग्न मोडलं ना तर एवढी चव नाही जाणार पण उद्या लग्न झाल्यावर लग्न मोडले ना तेव्हा तुम्ही म्हणत बसताल की माझी पोरगी घरी आली काय नाही एकदा का लग्न झालं ना व्यवस्थित संसाराला लागतंय सगळं काही फरक नाही पडत माझं एवढं म्हणणे झालं गेलं ते काय असेल ना तुमचं तर राहू द्या बाजूला आमचं जर पटतच नाही तर आम्ही कसं आयुष्यभर राहणार आहे अरे काय नाही झालं पाठ आहे तुम्हाला आता आमच्या समोर फक्त दिसणं आवडणं पास करणं म्हणतात का आवश्यक नाही काढायचे आयुष्यभर त्या माणसासोबत चार आत राहायचे जर आमचं पटलंच नाही तर मी कसं राहणार आहे त्या माणसासोबत अहो त्याला रिस्पेक्ट द्यायचं माहिती नाहीये आणि बग... मी त्याच्यासोबत राहू का तुम्हाला पोरगी सुखात आणलेली हवी आहे कायम रडत ऍडजस्टमेंट करणारी पोरगी हवी हे बघ तसलं काही सांगू नको तुला किती झालं ना तरी तिकडच लग्न करावं लागेल आज आम्ही सगळं बघून आलो इकडं कार्यालय बघितलंय वाजंत्री बघितले बसता बांधलाय तू आता मोडाय निघली का अक्कल का तुला काय ठीक आहे ना माझ चुकलं सगळं मी चुकीची तुम्हाला तर हे लग्न आहे आणि मी तर हे लग्न कधीच करू शकत नाही तुम्हाला कारण थांबाय ना लग्न मोडायला तर सांग आमची पोरगी मेली म्हणून इकडे काय नाही आता काय केलं माझी द्या माझा विषय सोडून आपलीच चुकीची दिसती तुम्हाला आपल्या मुलांपेक्षा बाहेरच्या मुलांच पडतरी चुक असून बरं एक काम कर बोलव तिला बाहेर चल बाहेर बघू बोलून त्या पोराला चल उडा दारो ताई दारुगड जाऊ तुम दे ना पप्पा तुम्हाला तुमची पोरगी अशी पण मिळेल बघायची ना मग बघा ना अगं बोलतो मी त्या पोराशी सांगितलं ना तुला ये बाहेर चल नक्की अरे बापू विश्वास नाही का आता पोरल फोन लाव बरं बोलती ते एकदम खरं आहे ना पण हो बाबा मी कशाला लग्न कस हॅलो बोला ना काय करत संदीप राव काय आहे थोडं काम चालू होत इकडे यायला जाऊन का चालेल ना हा काय काम नसंत मग पटकन जरा बोलायचं होतं महत्वाचं बरोबर हा हा शेवटी कसं आहे माझी पोरगी बी एवढं बोलते म्हणजे काहीतरी खरं असेल ना थोडंफार मला पण तेच वाटत नाही काय व्हायचंय ते उद्या पण मी नाही पोरीला असल्या नरकाच्या तोंडात टाकणार कस काय होत मामा झाली तयारीला माझी हा तयारी चालू होती जरा बोलाव म्हणलं तुमच्याशी बोला तुमचे थोरले बंधू आणले हे बरं केलं तुम्ही चालू काय काही गोष्टींचा राग आला, आला तरी चालेल पण स्पष्ट बोललेलं बरं आहे माणसाने बोला की हे बघा आमची पोरगी म्हणते की लग्न करायचं नाही म्हणून का हो कायम काय प्रॉब्लेम आता ते मा तुम्हालाच माहिती आहे आम्हाला काय माहिती आता सगळी तयारी झाली ना आता कस काय नाही म्हणताय तुम्ही नाही तयारी मग सगळी झाली पण तयारी झाली म्हणून आम्ही आमची पोरगी कुठे नाही देऊ शकत म्हणजे तुमच्या भावाला इशारा झाले काय ते सांगते ना तुम्हाला भेटाय नव्हते बोलावला तिला भेटलो आम्ही हा मग भेटाय भेटल्यावर हो काय काय झालं ते सांगा ना काय फक्त जस्ट बोलून आलो ती आली माघारी महाराण करायला मी आलो का मग पुरील तिथं नाही केली मारहाण महाराण नाही गेली या बघा मग तुम्ही तरी खोटं बोलताय नाही तर माझी पोरगी तरी खोटं समोर काय म्हणते ती अहो मी यांना भेटायला ते मला थोडासा उशीर झाला तर मी म्हटलं की एवढं काय बोट चिडायचं वगैरे तर त्यांनी डायरेक्ट माझा हात सुरू केलं सुरु केला हात का आप बोला बोला ना ना ते आपल्या घरातल्या बद्दल काही बोलायला लागलं मी कसं सहन करीन मी म्हणतो आले तर नॉर्मल बोलायला पाहिजे का नाही पण नाही सहन तर निघून यायचं तसंच माघारी हात पिरगायचं काय बोलत असते का असं जाऊ दे होत असते चूक आता नाही चूक होत असती पण आमची पोरगी नाही ना लागणार तयार आता त्यांनी मारहाण आहे बरं नुसतं हात नाही पिरगाळ मारले बीन तुला अजून एक चापट मारले त्यांनी आणि वरून मलाच बोलतात की तुला अक्कल आहे का हे ही पद्धत नसते हो मुलींशी बोलण्याची लग्नाच्या आधीच तू जर हात फिर फिरगळायला लागला हाय लागला तर कस काय पोरी देते हे बघा विषय काय लग्नाच्या आधी म्हणून आम्ही बोलू तरी शकतोय उद्या लग्नानंतर आमचा बोलायचा अधिकार नाही पोरगी तुमची त्यामुळे आम्हाला आत्ताच बोलता येते त्यामुळे आम्ही आत्ताच लग्न मोडतोय आम्ही नंतर पण नाही बोलणार बोलता यायचं तुम्हाला काय आणि आताच असं वागतं म्हटलं नंतर काय सांगावं त्यांचं काय झाली चूक म्हणजे हा झाली की तुमची बहिण असती तिला यांनी आधी आणली असते तुम्ही दिली असती घ्यायला मला हो का नाही तेवढं सांगा असते असती का नाही मग आमची लिहा आम्ही कशी काय देऊ आता या बघा तुम्ही काही केलं ना तरी लग्न मी काय होऊन देणार नाही माझ्या पोरीच्याच मनाविरुद्ध आहे आणि ते लग्न करून ती सुखी नसेल तर मी नाही जबरदस्ती करू शकत शेवटी करतोय तिच्यासाठी करतोय मी असं करायला नाही लग्न आता जमलेलं आहे सगळं झालेलं आहे मला मान्य आहे पण एवढं होऊन सुद्धा मी तुम्हाला हात जोडतो माफ करा हे लग्न शकत जाऊ दे चूक झालेली काय बघू आता कस आहे भाऊ तुमचा समजूतदार आहे तारला मला वाटलं होतं तुम्ही समजूतदार असल आलाय दारात आता बसा चहा पाणी घेऊन जा पण लग्न काय आम्ही करू नाही शकत जाऊ द्या चहा वगैरे काय नको आता आमची चूक झालेली आम्हाला कोणत्या तोंड आम्ही इथं थांबणार का मग काहीच नको तुमचं झालं म्हणासारखं तुझ्या हा हे बघ पोरगी किती चुकली ना तरी बाप असतो मी मस्त कडवट बोलन काही बोलन पण शेवटी तुझ्या चांगल्याचा विचार करणार हे बी लक्षात ठेवू म्हणूनच मी बाबा तुमच्या विश्वासाला कधीच तडा नाही जाऊ देणार हां ते मग आता गेलं रागाने निघून चा नाही घेतला काय नाही पण जाऊ दे येतो राग माणसाला पण आपलं पण काय चुकलं आहे माझा विश्वास आहे तुझ्या फक्त मी कसं आधी खणखणीत वाजून बघावं म्हटलं आपलं नाणं खरं आहे का म्हणून तुला आधी बोललो मी आणि हे बघ नाहीतरी ते पोरगं मला पसंत नव्हतंच माझ्या कानावर आलतंच बरं काहीतरी पण काय आहे उगं तुम्ही लावून धरलं होतं पार्टीला चांगली आहे चांगली आहे म्हणून मी म्हटलं जाऊ दे चला बरं चला जाऊ आता आतमध्ये फ्रेश वाजा नकाले विचार करू झालं गेलो सोडून द्यायचं पुढच्या तयारीला लागेल हा चला बस एड खाली